नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH Sangli आणि JFC ॲग्रोलॅब सांगली. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिलिकॉनविषयी माहिती घेतली होती. सिलिकॉनचा आपल्या पिकासाठी काय फायदा होतो आणि सिलिकॉनचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे, सिलिकॉन आपल्या पिकावरती काय काम करतं याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं होतं. पण आज मी तुम्हाला अशा एका प्रोडक्टविषयी माहिती देणार आहे. तो प्रोडक्ट म्हणजे की आपल्या पिकासाठी एक नवसंजीवनीच आहे. आपल्या पिकासाठी त्याचा फायदा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. सिलिकॉनवर आधारित असं हे प्रोडक्ट आहे. ते प्रोडक्ट म्हणजे JFC AGRO TECH Sangli यांचे I-10. I-10 हे सिलिकॉनवरती आधारित पर्यावरणपूरक आणि बिनविषारी असं उत्पादन आहे. आता हे उत्पादन काय काम करतं आपल्या पिकावरती, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की I-10 हे आपल्या पिकावरचे रोग आणि किडीपासून संरक्षण करते, आपल्या पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढवते, त्याचबरोबर आपल्या पिकाला बळकट बनवते. त्याचबरोबर I-10चा वापर ज्यावेळेला आपण जमिनीमध्ये करतो त्यावेळेला स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये पीक शोषण्यास तिथं मदत होते, पिकांना ते लवकर अवेलेबल होतं. त्याचबरोबर हरितद्रव्याचं प्रमाण वाढल्या कारणानं पानांमध्ये प्रकाशसंश्लेषण क्रिया फास्ट होते, प्रकाशसंश्लेषणाची गती वाढते. त्याचबरोबर जमिनीतून होणारा नत्राचा जो ऱ्हास आहे तो कमी केला जातो. त्याचबरोबर I-10च्या वापरामुळे आपल्या पिकाचं रोग आणि किडीपासून संरक्षण होतंच, पण आपल्या पिकावरती जो काही जैविक आणि अजैविक ताण जो आलेला आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला तिथं मदत होते. त्याचबरोबर I-10च्या वापरामुळे आपल्या जमिनीमध्ये जो काही क्षारांच्या प्रमाणाचा समतोल आहे तो साधण्यास तिथं मदत होते. अशा पद्धतीने I-10चा वापर आपल्या पिकामध्ये केला जातो आणि I-10चे फायदे आपल्या पिकासाठी होतात. आता ह्याच्या नंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे I-10 हे कोणकोणत्या पिकासाठी वापरलं पाहिजे. I-10 हे सर्व पिकांसाठी चालतं. त्याच्यामध्ये तुमचा ऊस असू दे, तुमची द्राक्ष असू दे, तुमची कोणतीही फळझाडं असू देत, फुलझाडं असू देत किंवा भाजीपाला पिकं असू दे, याच्यामध्ये I-10चा वापर तिथं केला जातो. त्याचबरोबर I-10 हे किती पॅकमध्ये अवेलेबल आहे, तर I-10 हे मार्केटमध्ये 5 किलो आणि 10 किलो पॅकमध्ये बॅगमध्ये ते अवेलेबल आहे. त्याचबरोबर I-10चा वापर किती प्रमाणात आपल्याला पिकामध्ये करायचा आहे, तर I-10 हे 10 किलोची बॅग ही प्रति एकरी आपल्याला सॉईल ॲप्लिकेशनमधून बेसल डोसमधून द्यायची आहे. त्याचबरोबर ड्रीपमधून 5 किलो प्रति एकरी आपल्याला तिथं द्यायचं आहे. आळवणीमधून 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये असं त्याचं प्रमाण ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं I-10चा वापर कसा केला पाहिजे आणि त्याचा फायदा पिकाला काय होतो हे जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजलं तर खरंच तुमच्या उत्पादनात ही तिथं चांगल्या पद्धतीनं वाढ होऊ शकते. Thank you.